मिळालं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा निवडून आणण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी चांगली कामगिरी केली त्यामध्ये फार मोठं योगदान हे अजितदादांचं होतं. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक निवडणुकीमध्ये आपण उपाध्यक्षापर्यंत मजल मारली आणि ती मारत असताना आपण अध्यक्षापर्यंत का मजल मारू शकत नाही त्याचा ज्यावेळी आम्ही प्रमुख कार्यकर्त्यांनी विचार केला त्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये बारा आणि हातकणंगले तालुक्यामध्ये अकरा जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही फार कमकुवत होती. ज्या ज्या ठिकाणी आमदारकीच्या विधानसभेच्या जागा आपल्याला लढवता आल्या नाहीत त्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी कमकुवत झाल्याचं चित्र आपल्या समोर आलेलं होतं. मी राहुल पाटील आणि तरुण त्यांच्या कार्यकर्त्यांचा आभार मानेन की करवीर तालुक्याची ही पोकळी आमची भरून काढण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. आणि खरं सांगू, मी तर प्रयत्न करत होतो, पण तो गडी इतका हुशार निघाला की त्यांना पाहुणे पहिला गाठलं, अजितदादा हे नातेवाईक निघाले आणि ते अजितदादाला थेट भेटले आणि अजितदादांकडे शब्द घेतल्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणजे राहुल पाटलाला आणण्यामध्ये अजितदादांचं फार मोठं योगदान आहे. त्यामुळे करवीर तालुक्यामध्ये आज चार जागा ज्या निवडून आलेल्या आहेत या वीस जागेमध्ये याचं फार मोठं महत्त्व आहे. हातकणंगले तालुक्यामध्ये आम्ही प्रचंड मेहनत केली, परंतु आपल्याला यश मिळालं नाही. पण तिथल्याही कार्यकर्त्यांनी निवडणूक जिद्दीनं लढवली. आता आपल्याला तिथं सुद्धा चांगलं स्थान पटकावं लागेल. ज्या पद्धतीनं राहुल पाटील एक नेता म्हणून करवीरचा आपल्याला मिळाला तशाच पद्धतीनं हातकणंगल्यामध्ये भावी काळामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि तुम्हाला आज मी या ठिकाणी विश्वास देतो या सत्कार समारंभाच्या प्रसंगी, ज्यावेळा पुढच्या वेळेला जिल्हा परिषद निवडणुका होतील त्यावेळेला वीसाच्या ऐवजी आपल्या स्वतःच्या बळावर आपली मेजॉरिटी झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं स्वबळावर आपण या लढाईमध्ये भाग घेऊ आणि आपण जिंकून दाखवू. आता पस्तीस जागा आम्ही हात घड्याळ चिन्हावर लढवल्या, चार जागा सात जागा लढवल्या यड्रावकर साहेबांच्या शाहू विकास आघाडीमार्फत आणि दोन जागा के बी पाटलांनी भुदरगड तालुक्यामध्ये शिवशाहू आघाडी केलेली होती. म्हणजे पस्तीस घड्याळ चिन्हावर लढवल्या, वीस जागा निवडून आल्या. आणि आज बाबासाहेब पाटलांनी आणि अजित फरासांनी एक चांगली माहिती दिलेली आहे. एकूण जिल्ह्याचं मतदान किती, महानगरपालिकेच्या दोन इचलकरंजी आणि कोल्हापूरचं मतदान किती, तेरा नगरपालिका नगरपंचायतीचं मतदान किती आणि राहिलेल्या तेहतीस लाख मतदानामध्ये आपण सत्तावन्न टक्के टक्के स्ट्राईक रेट मिळवू शकलो. हे सगळं श्रेय हे आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं आहे. हा विजय मी आमचे नेते अजितदादांच्या चरणी मी समर्पित करतो आणि हा विजय हा त्यांच्या चरणाशी विलीन करतो.